या जनता दरबाराला उपस्थित असलेले आमदार सन्माननीय किरण सामंत, श्री प्रशांत यादव, सन्माननीय राजेश सावंत, जिल्हाध्यक्ष वैभव खेडेकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र महाडिक, रोहन बने, सुरेंद्र कदम, पोलीस उपअधीक्षक विश्वजीत लाखाडे, प्रांताधिकारी अमृता साबळे, तहसीलदार, उपस्थित अन्य अधिकारी आणि उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, मित्र, जवळ दीड दोन तास आपण दरबार चालवला आणि त्या दरबारात जवळपास एकशे एकच्या जवळपास बरोबर निवेदनं आपण स्वीकारले. आता त्याच्यावर त्या निवेदनात जो विषय मजकूर लिहिलेला आहे त्याबद्दल काही प्रश्नाला आपण उत्तर दिली, काही संबंधित अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर आम्ही त्यांना उत्तर देऊ. पण जनता दरबाराची आवश्यकता का असते आपल्याला माहीत आहे. जसं काही साहेब बोलले की साहेब हा तुमचा पहिलाच जनता दरबार आहे. जनता दरबार माझा पहिला जरी असला तर हे फक्त पावसाळ्याचे काही दिवस आणि मध्ये माझ्या आजारपणाचा दीड महिना मुळे मी येऊ शकलो नाही रत्नागिरीमध्ये आणि सिंधुदुर्गात तरी एक महिना फिरू शकलो नाही. तर अन्यथा एक दीड महिन्यात माझी फेरी प्रत्येक तालुक्यात करायचा असा माझा निर्धार आहे आणि करतो. तुम्ही सर्व कार्यकर्ते आहात आणि अधिकारी आहात. ही तक्रारींचं स्वरूप बघा. मी अधिकाऱ्यांना सांगेन, एक महिना झाला, वीस दिवस झाले, पंधरा दिवस झाले, बारा वर्ष झाली, काही काही प्रश्न सुटले नाही. काय कारण असू शकतं? माझी कार्याची काम करण्याची पद्धत आहे. अनेक अधिकाऱ्यांना सांगतो, प्रश्न सुटला नाही, वरिष्ठांकडे जा, सांगा बुवा एखादं ही अडचण मला वाटते. कुठलाही प्रश्न प्रलंबित तुम्ही जास्त दिवस ठेवू शकत नाही, कारण त्याला मर्यादा आहे. किती दिवसात निकाली काढला पाहिजे एखादा प्रश्न.
नाहीतर मंत्री म्हणा की वरिष्ठ यांना ओव्हररूल करायचा आणि ऑर्डर करायचा अधिकार आहे. जनतेचा प्रश्न त्वरित सोडवणं हे आपलं काम आहे. आणि मग असं जर जाणून बुजून पर्पजली एखाद्या प्रश्नाला जर उत्तर न देणं, संबंधित माणसाला न्याय न मिळवून देणं वगैरे हेतू पुरस्कार कोण करत असेल ना, तर त्याला सेवेमध्ये राहण्याचा काय अधिकार नाही. अधिकार मी केंद्रात मंत्री होतो, एक अशी अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती, क्लास वन अधिकाऱ्यांची, आणि त्या अधिकाऱ्यांनी एक फाईल दीड दोन महिने ठेवून दिली, काही लिहिलंच नाही. आले तक्रार, मी बोलवलं, बाबा का नाही? नहीं ये मैं निर्णय ले नहीं ले सकता, मतलब लिख के दो. मग दीड महिने का ठेवलं? मग त्याला रूल्स ऑफ बिझनेसचं पुस्तकातलं एक कलम दाखवलं, फॉर्टी सिक्स बी. म्हणलं वाच, एवढे दिवस ठेवलं, निर्णय घेतला नाही, तुला मी निलंबित का करू नये सांग. कायदा भारतीय संविधानाच्या प्रमाणे जे कायदे बनले ना त्याप्रमाणे आपण लोकांना त्वरित निर्णय, हा कायद्यात बसत नसेल, कायद्यात न बसल्यामुळे आम्ही संबंधित विषय फेटाळत आहे किंवा आम्ही निर्णय देऊ शकत नाही म्हणा ना तसं, पण पेंडिंग लोकांनी पण कोणाचा विषय कोणी आणावा, कोणाचा विषय कोणी, त्याचा त्याचा विषय. अरे काही सोशल वर्कर समाजसेवक आहेत, ते नाही, ही कामं नाही, पाणी नाही, हे नाही, वीज नाही, टावरला हेच येत नाही, वर्किंग नाही टावर, बोला. पण त्यासाठी माहितीच्या अधिकारात माहिती घेणं आणि अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार करणं हा गुन्हा आहे, गुन्हा आहे, तो एक धंदा आहे, ते होऊ नये, होऊ नये. पक्षाचे कार्यकर्ते आहेत तर कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना भेटावं, तक्रार लिखित द्यावी आणि सगळे साहेब न्याय द्या. आणि ते जर केलं ना तर असे शंभर एक दीडशे दोनशे निवेदन नाही येणार. पण तसं होत नाही. कार्यपद्धतीमध्ये काही दोष आहे असं मी म्हणायला तयार नाही, पण त्याप्रमाणे कार्य व्हायला पाहिजे. कार्य आता मी माझ्या एखाद्या कुठे क्लायंट असो, एल I C कोण एखादं पत्र पाठवलं, एक आठवड्यात उत्तर आलं नाही तर वरिष्ठांना तक्रार करतो, एक आठवडा झाला तुमच्या अधिकारी पत्र पाठवलं, का आलं नाही उत्तर? उत्तर द्यायला पाहिजे, अधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे आणि तसं करा रत्नागिरीत, नाही तर मी पण तर ते फॉर्म्युला युटिलाइज करू शकतो. आणि म्हणून कार्यकर्त्यांसाठी आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणूक आहेत.
बरेच जण आता आमच्याकडे राजकीय नेत्यांकडे फार गर्दी चालू आहे. कोणाला अध्यक्ष व्हायचं आहे, कोण नगरसेवक व्हायचं आहे, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचे वगैरे वगैरे. पण ते होत असताना आपण कोणी तिकीट मागत असताना आत्मपरीक्षण पण व्हायला पाहिजे. विधायक सामाजिक कार्य किती करतोय, लोकांसाठी आपण काम किती करतोय, पक्षाची आयडिओलॉजी, ध्येय धोरण आपण राबवून समाजकार्य किती करतो याचं मूल्यमापन आपण केलं पाहिजे. नंतर आपण या पदासाठी पात्र आहोत, मेरिटमध्ये बसतो, हक्क आहे आपल्याला पण पदासाठी अर्ज करायचा, निवडून लढवतो सांगायचा, तशी परिस्थिती निर्माण व्हायला पाहिजे. मी अनेक जण पाहतोय, साहेब साहेब तुम्ही जरा हे करा ना, काय म्हणजे तुला पाहिलं नाही रे कधी मी, नाही साहेब मी याच्या पुढे काम करेन, पण आतापर्यंत नाही केलं, करणाऱ्यांनाच पद देतोय, भविष्यात करणाऱ्यांना ऍडव्हान्स मध्ये पद नाही देत आम्ही. काय तर कार्य केलं, काम केलं पाहिजे. वरच्या खालच्या सगळ्यांना मला सांगायचंय, मी सगळ्यांना ओळखतो, सगळ्यांची कार्यपद्धती माहिती आहे. मी भेटलो नसतो ना तरी अमुक एक कार्यकर्ता अमुक वाजता कुठे होता, काय करत होता, कोणाशी काय बोलत होता, मी मुंबईत राहिलो तरी सांगू शकतो, अशी आपली यंत्रणा आहे. म्हणून मी राजकारणात आहे एवढे वर्ष राजकारण, आणि म्हणून कार्यकर्ते पुरुष महिला त्यांनी आपला पक्ष, पक्षाचे प्रमुख नड्डाजी आहेत, पंतप्रधान देशाचे माननीय आपले नरेंद्र मोदी साहेब आहेत, अमित शाह आहेत गृहमंत्री. आज अकरा वर्ष सत्ता चालवत आहेत आणि अकरा वर्षात या देशाची प्रगती विकसित देशाच्या दिशेने आपला देश नेत आहे. ते स्वतः अभिमानाने सांगतात, आम्ही कार्यकर्ते सांगतो, आमचे नेते मोदी साहेब आहेत, त्यांनी भारत हा देश जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर आणला, चौदा क्रमांकावर होता लक्षात घ्या. आणि त्यानंतर आता मोदी साहेब म्हणतात जवळच्या नजीकच्या काळात आम्ही तिसऱ्या नंबरवर येऊ. आपण आपल्या कामाबद्दल सांगावं, मी एवढे लोकांचे काम केलं, एवढे लोक सेवा केली, एवढे प्रश्न सोडवले, सामाजिक, विधायक, शैक्षणिक या सगळ्या क्षेत्रात मी काम काम करतो. आज काही गरज आहे?
काही गरज नाही. काही लोक येतात पहिल्यांदा काय मला हे पाहिजे, मला हे बस पाहिजे म्हणून आता आले आणि धीरज घेऊन आला की मागा बस. अरे लग्न लेखी यायचं आहे, तुझी त्यांची लेख आणि तुझी लेख काय बदल नाही, पण काय मागायचं, कुठे जायचं, व्यासपीठ काय, हे कशाला लोक जमलेत, हाही विषय नाही अवघड, हाही नाही अवघड. आणि म्हणून लोकप्रतिनिधी असो किंवा पक्षाचे कार्यकर्ते असो, यांचा संपर्क लोकांशी असायला पाहिजे. लोकांच्या कामासंबंधी आपली जनता सुखाने समाधानाने आनंदाने जगावी, यासाठी जे कायदे आहेत, विकास कामं आहेत, ती कामं आपण वेळीच केली तर अडचण असणार नाही, नाही अडचण असणार, पण ती होत नाही म्हणून दरबाराच्या माध्यमातून प्रश्न उत्तर करायला पाहिजे. दरबार त्या परत मी तीन महिने येईल, मी विचारणार, मग पदाधिकाऱ्यांना पण बोलवणार, अरे तुझ्या विभागात हे काम होतं का नाही तुझा अर्ज आला का? अमुक एक माणूस तिलाही माणूस अर्ज भरतो रस्त्यासाठी, पायवाटेसाठी, छोट्या छोट्या कामासाठी अर्ज येतात, आपले लोक का करत नाही? आणि केलं पाहिजे तसं मला वाटतं. रत्नागिरी जिल्हा एक आमदार माझ्या बरोबर आहे तिथे, हो सर, आमदार आपला पर कॅपिटा इन्कम किती आहे? अडीच लाखाच्या जवळपास. भारतामध्ये अशी काही राज्य आहेत, उदाहरणार्थ गोवा छोटा, पर कॅपिटा इन्कम साडेचार लाख. सिक्कीम चायनाच्या जवळपास आहे चार लाख दहा हजार. कर्नाटक साडेतीन लाख, कर्नाटक नाही तामिळनाडू साडेतीन लाख, कर्नाटक पावणे तीन लाखाच्या जवळपास, मग गुजरात. पण आपण मात्र महाराष्ट्र अडीच लाख. मग आपला रत्नागिरी सिंधुदुर्ग, रत्नागिरीपेक्षा सिंधुदुर्ग पुढे आहे. पहिला एकच होता रत्नागिरी, आता दोन झाले, तरी पर कॅपिटा इन्कम मध्ये सिंधुदुर्ग पुढे आहे. स्पर्धा करा, इथल्या लोकप्रतिनिधी सांगेन, कार्यकर्त्यांना सांगेन, दरडोई उत्पन्न लोकांचं वाढणं म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारणा होणं, त्यांच्या गरजा त्यांच्या उत्पन्नात भागल्या जात आहेत. अशा रूपाने आपलं सरकार त्यांना ज्या योजना देतं त्या योजनेची अंमलबजावणी आपल्याकडून व्हायला पाहिजे. आणि ते लोक आपली जनता जर सुखी असली तर आपली काय तक्रार नाही, वारंवार निवडून देतील, प्रचाराची पण काही गरज नाही. असं व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून सुखसोयी आता हे नगरपालिका, नगरपालिकेच्या मध्ये अठरा वेगवेगळ्या सुविधा जनतेला द्यायच्या असतात. रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, वाचनालय वगैरे अठरा. कुठला नगरसेवक पाहतो का हो कधी अठरा मिळाले का? ही मिळावी म्हणून प्रयत्न करतो का? बाबा मैदान आहे का? आरोग्य सेवेसाठी हॉस्पिटल आहे का? वाचनालयासाठी लायब्ररी आहे का? कधी पाहतो नाही. रोज आपला वा जायचं नगरपालिकेत बसायचं. आपण युडी ऍक्ट, नगरविकास कायदा पण वाचत की लोकांना कुठल्या सुविधा आपण द्यायला पाहिजे, कशा दिल्या पाहिजे, ती नैतिकता आहे आपली, हे पण आपण आणि म्हणून अधिक अधिकारी असो, कार्यकर्ते असो की लोकप्रतिनिधी असो, कायदे वाचा, नियम वाचा, लोकहित काय, आपलं कर्तव्य काय याची जाणीव करून घ्या आणि कर्तव्याची पूर्तता करा असं मला वाटतं. निवडणुका येतील जातील, जे काम करतात त्यांना पदे मिळतील, मी ते सांगतोय. जे पा काम करतील पदे मिळतील. पक्ष धैर्य धोरणाने चालेल, वरिष्ठांच्या आदेशानुसार चालेल, स्थानिकांचं मत घेतलं जाईल, कोण कार्यकर्ता कसं काम करतो विचारलं जाईल आणि त्याच्या गुणवत्तेप्रमाणे त्यांना पदे मिळतील. हे मी असेपर्यंत माझ्या राजवटीत होईल. मी काय त्याच्यावर कोणालाही डायरेक्ट लादायचं काम मी मान्य नाही का नाही का कोणी असो. आणि म्हणून मग सर्वांना माझी विनंती आहे की कामाला लागा. पावसाळा संपलाय जवळपास, नाही तर कारण काय नाही हो, पावसाळा आहे, त्याला त्या गावात जाताच येत नाही. कारण मी ऐकतो नाही, पण आता कारणावर मात करा, सेवा करा आणि अडचणी लोकांच्या दूर करा. आणि आपल्याला रत्नागिरी निसर्गरम्य आहे, निसर्गरम्य आहे, त्याच निसर्गरम्याबरोबर समृद्ध रत्नागिरी जिल्हा बनवण्यासाठी आपण सर्वांनी काम करावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे. परत येईन, भेटेन तुम्हाला, तुमच्या अडचणी सांगा, मी अडचणी सोडवण्यासाठी आहे. अडचणी मी कोणाच्याच आयुष्यात मी निर्माण करणार नाही, मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. विधायक, सामाजिक आणि शैक्षणिक ही कामं करणं आणि आपल्या इकडे जे तरुण आहे तरुणी आहे चांगलं शिकाव्यात, दर्जेदार नोकऱ्या व्यवसायाकडे जाव्यात, तरच आपला पर कॅपिटल इन्कम वाढेल हो, तरच वाढेल. आणि तो वाढावा. I S I P S अधिकारी आपल्याकडे व्हावेत आणि त्यासाठी शिक्षण महत्व आहे. आणि म्हणून तसे पण संस्थाही निर्माण व्हाव्यात आणि तसं मार्गदर्शनही व्हावं. मी काही बाबतीत आमच्या पदाधिकाऱ्यांशी बोलणार, I S I P S चे क्लासेस इथे सुरू व्हायला पाहिजे, त्यासाठी जागा शोधतोय मी, जागा मिळतात तेही सुरू करू. असे विविध उपक्रम तरुण तरुणीसाठी इथे निर्माण करणं आणि त्या निर्माण करून त्यांचं कुटुंब सुखी समाधानी कसं होईल याची आपण काळजी घेणं आपल्या सर्वांचं काम. भारतीय जनता पक्ष आणि आपले मित्र पक्ष हे का वैरी नाही, वैर नाही, वैरी नाही. पक्षाचे प्रमुख नेते मंडळी निर्णय घेतील. युती कोणाशी कोणाची त्यासाठी आपसामध्ये गैरसमज नको, चर्चा नको. मला जर राजकारण जर दिसलं ना तर तेवढे लोक निवडणूक स्पर्धेतून बाद करेन, बाद करेन. चर्चा नको, वाद नको. आपल्या पक्षातल्या आपल्या कार्यकर्त्यांबरोबर स्नेह जोडा, प्रेमाने वागा, सलोख्याने वागा, एकमेकाच्या गरजा भागवा आणि एकमेकाच्या अडचणी दूर करा. तर आपला पक्ष एकजुटीने एक नंबरचा पक्ष जगात आहे, तो देशातही होईल आणि जिल्ह्यातही होईल आणि त्यासाठी प्रयत्नशील आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी बसलो, चर्चा केली. पुढच्या वेळेला अशी चर्चा नाही होणार. सावंत यादव ही निवेदना द्यायची नाही, तोंडाने बोलायचं, हातात कागद नाही. आम्ही राहतो त्या वस्तीमध्ये रस्ता नाहीये, पाणी नाहीये, शाळा नाहीये, मुलं जात नाहीये, मागासलेल्या वस्तीमध्ये कुठेही प्रत्येक विभागासाठी, प्रत्येक जातीसाठी आपल्या घटनेप्रमाणे वेगळ्या वेगळ्या सवलती आहेत, त्या राबवल्या जात आहेत का?
त्याही पाहिलं पाहिजे. आता जीएसटी मध्ये दिलेल्या सूट कोणा कोणत्या व्यापाऱ्यांना मिळाली आहे, काढा हँडबिल वाटा त्यांना. या मीटिंग सांगा बघा, आमच्या पीएम साहेबांनी ही सूट दिली, हे स्वस्त झालं आहे, हे काम आपण केलं पाहिजे, करावं असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने प्रयत्न करा. आपण परत बसू, त्या प्रत्येकाने उठा आणि आपलं मत सांगा. मी विचारेन भाऊ, या निवडणुकीत काय वाटतं, भाजप नगरपालिकेत किती जागा मिळवेल, अशी चर्चा उद्या. निवेदन पुढच्या वेळेला नाही, त्या दहा पंधरा अठरा निवेदन त्याच्यामध्ये बाबी आहेत, अठरा. अरे त्यात लिहून का आणता, इथे बोला ना, ही अडचण आहे, एस टी बस नाहीये, तिथे ब्रिज कोसळलाय म्हणून बंद झालाय, तोंडाने सांगा, तेवढी चर्चा आपली होईल. पण आता हे निवेदन निवेदनात एक दोन पंधरा वीस सबबी सांगायचे, डिटेल पाहिजे तर निवेदन घेऊन या, ते द्या, पण तोंडी चर्चा डिबेट सगळ्या गोष्टीवर. जीएसटीवर मोदी साहेबांनी निर्णय घेतला, काय लोकांचं मत आहे? अकरा वर्ष मोदी पंतप्रधान आहेत, काय जनतेचं एकतरी घ्या चर्चासत्र, आज जनता दरबार झाला, लोकांचे विचार घ्या. आमचं अकरा वर्षाचं सरकार केंद्राचं कसं वाटतं, पीएम म्हणून मोदी कसे वाटतात, होम मिनिस्टर म्हणून आमचे शाह साहेब काय कारभार करता कसा करतायत, थ्री सेव्हन्टी कलम रद्द केलं, काय देशामध्ये वातावरण आहे, त्या चर्चा व्हायला पाहिजे. नुसतं मोदी साहेबांचे चांगले चांगले म्हणजे कशा कामात, कार्यात, कुठे निर्णयात आपल्या कार्यकर्त्यांना मोठ्या माहीत पडलं पाहिजे, व्हायला पाहिजे. असं आजच्या पुरतं बस. पुढच्या वेळेला अधिक हा अधिकारी तुम्ही पण सगळ्यांना सांगा की मी आज सौम्य फक्त अधिकाऱ्यांची बैठक असेल ना तर आपण बोलू सलोख्याने, लोकांची काम बघू आणि कार्यकर्त्यांनी सांगा. हे आता तशी मीडिया अनेक लोक घेऊ नये. आपल्या इकडे कार्यकर्त्यांच्या फक्त कार्यकर्त्यांच्या बैठकीला मीडिया नाही, त्यांची नंतर आपली बैठक संपल्यानंतर त्यांची चर्चा, पण मीटिंगमध्ये ते काय प्रेमाने गोष्टी बोलायच्या असतात कार्यकर्त्यांशी, मग ते लोक बाहेर यायला प्रेमाच्या गोष्टी आणि महत्व असं. आज तुम्हा सर्वांना सगळ्यांना भेटून फार आनंद वाटला. सगळेच हसताय, सगळेच खुश आहे, मी समाधानी आहे की बैठक असं खेळत पार पडणं त्या नेत्याला एक आनंद मिळतो, त्याचा मी एक नेता आहे. तुम्ही सर्वांनी कामाला लागावं, काम लोकांचं करावं, तुम्ही तुमच्या जीवनात राजकारणात आहात तिथे तुम्ही यशस्वी व्हावं याच अपेक्षेने आजचा हा जनता दरबार जनतेच्या प्रश्नासाठी, समस्यासाठी, अडचणीसाठी दूर करण्यासाठी हा जनता दरबार होता, संपन्न झाला, यशस्वी झाला की नाही ही लोक सांगतील, पण आज झाला एवढं नक्की. पुढच्या वेळेला आपण परत भेटू. चांगलं तयारनिशी कार्यकर्त्यांनी यावं आणि याल अशी आशा व्यक्त करतो. अधिकारी, कार्यकर्ते, प्रेस आता आहे, पण ऍडव्हान्स मध्ये त्यांचे आभार मानतो. आपण सर्व आलात, चांगल्या प्रकारे जनता दरबार पार पडला. धन्यवाद. जय हिंद.